कधी कधी केंद्र सरकारसाठी.
जेव्हा जेव्हा पुरुष आणि महिला समानतेचा विषय येतो तेव्हा प्रश्न पडतो, पुरुष जे काम करू शकतात त्या महिला करू शकतात का? आणि याचं उत्तर आहे हो. कारण प्रत्येक क्षेत्रात आज महिला पुढे आहेत. प्रत्येक काम महिला आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून करत असते. पुरुषांप्रमाणेच महिला घराच्या बाहेर निघते, ग बाहेर काम करते आणि घरही चालवते. महिला प्रत्येक काम करते, प्रत्येक काम करून आपलं घर पण चालवू शकते. आता भाजीपाल्याचा व्यवसाय करून आज त्या स्वतःचं घर चालवतात. त्यांची महिन्याची कमाई ही एक ते दीड लाख रुपये आहे आणि त्या घर दारोदारी जाऊन प्रत्येक भाजी मंडीत जाऊन स्वतःचा जो भाजीपाला आहे तो विक्री करतात आणि स्वतःचं दुकान सुद्धा चालवतात. तर प्रथमतः एक महिला म्हणून हा व्यवसाय करणं, घराच्या बाहेर निघणं आणि दारोदारी जाऊन आणि प्रत्येक भाजी मंडीत जाऊन जेव्हा भाजीपाला विकणं किती सोपं असतं किंवा किती अवघड असतं हे आम्हाला सांगा.
आपण जर ठरवलं तर सोपं पण तेवढंच आहे आणि अवघड पण तेवढंच आहे. पण मग की बाबा याच्यामध्ये चांगलं आहे केलेलं की याच्यात असं एवढं काही कष्ट नाही आहे, याच्यात एवढी गुंतवणूक नाही आहे. आणि आपल्याला जर काही समजा करायचं म्हणलं तर आपल्याला पैसे, कुठलाही बिझनेस चालू करायचा तर एक लाख दोन लाख रुपये पैसे, त्याच्यानंतर आपल्याला धंद्याची वाटच बघावं लागते. याच्यात असं नाही आहे, याच्यात जर तुम्ही सकाळी माल भरला तर रात्रीचे पैसे मोकळे करू शकता, असा हा बिझनेस आहे.
पण अं, महिला म्हणून एक पिकअप चालवता तुम्ही, गाडी चालवता, वाहन चालवून तिथे भाजीपाला नेता, अं, लोकांचा कसा दृष्टिकोन असतो की महिला आली, त्या गाडीतून उतरली, स्वतः चालवत आली आणि आता इथं इथे येऊन भाजी विकते, व्यवसाय करते, अं, कुठे ना कुठे अं, लोकांच्या नजरेत काहीतरी वेगळं पण वाटतं.
नाही, लोकांच्या नजरेस आपल्याला काही घेणं देणं नसते, कारण लोकांच्या नजरेत कुणाला चांगलं वाटतं कुणाला वाईट वाटतं, पण आपल्याला जिथं योग्य वाटतंय ना ते आपण करायला पाहिजे. की आपल्याला असं वाटतं की आपण याच्यातून बाबा आता ठीक आहे, स्वतः गाडी नाही चालवली, दुसऱ्याची गाडीत जर माल आणला तर चारशे पाचशे रुपये ते वाचतात आपले, दुसऱ्याच्या गाडीत माल आणायचा म्हणलं तीन चारशे रुपये ते जाता. मग ते वाचवण्यासाठी मी माझा मी निर्णय घेतला की आपल्याला स्वतः गाडी घेऊन स्वतः चालवून आपल्याला आपलं करायचंय म्हणून.
अं, शिक्षण किती झालेलं आहे तुमचं?
माझं सर दो दुसरी शिक्षण आहे, माझं शिक्षण नाही आहे. आणि ज्या लेडीजचं शिक्षण नसतं किंवा दहावी आठवी नववी त्यांना बाहेर किती पगार देता, नऊ दहा हजार रुपये. आणि बरं देऊन तर देऊन त्यांना चांगली पोस्ट नसती, कुठं भेटती, एक तर हॉस्पिटलमध्ये भेटती किंवा साफसफाईसाठी भेटती, मग ती आपल्याला नको वाटतं आपल्याला असं.
अं, अं, किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहात?
मला बारा वर्ष झालं आता या व्यवसायामध्ये.
बारा वर्ष म्हणजे अ, लग्न झालं तेव्हापासून तुम्ही?
नाही, तेव्हा नाही. आम्ही जेव्हा लग्न झालं, माझं लग्न दोन हजार नऊ मध्ये झालेलं आहे, मग तेव्हा आम्ही नाही काही इथं आलो होतो. पण मग दोन वर्ष मी पण ड्युटी केली. पण जेव्हा ड्युटी केली ना तेव्हा असा समोरचा व्यक्ती आपल्याला काय बोलतोय हे लगेच लक्षात येतं. आम्ही ठरवलं की बाबा नको, आपल्याला काहीतरी करून बघायचंय. मग आम्ही हे निर्णय घेतला करायला आणि त्याच्या पाठीमागं मग माझ्या मिस्टरचा पण थोडाफार सपोर्ट आहे.
अ, पण अ, दिवसभर बाहेर फिरून, अ, गाडी चालवून घरी मुलाबाळांना सांभाळणं, अ, महिला म्हणून कुठेतरी या अडचणी येतात का?
आल्या ना, खूप अडचणी आल्या. जेव्हा माझी मुलगी लहान होती तेव्हा दोन तीन महिन्याची होती तेव्हापासून मी करते. कधी कधी सोबत नेली, कधी कधी घरी ठेवली. खूप अडचणी आल्या, पण मग आम्ही हार नाही मानली त्या गोष्टीला. आम्ही बंद बी नाही केलं. पुरं लॉकडाऊन वगैरे गेलं तरी पण बंद नाही केलं, चालूच ठेवलं ते.
अ, काय किती कमाई असते दिवसभरातली अ, भाजीपाल्यामधली आणि भाजीपाला व्यवसायच का
माझा हो, भाजीपाला व्यवसायच. कारण माझ्या गाडीला आता अठरा हजार रुपये हप्ता आहे, पण कंटिन्यूवर जागेवरच उभा राहते. माझ्या हे व्यवसायातूनच तिचा हप्ता वगैरे भरते मी, घरचा खर्च वगैरे. परत त्याच्यानंतर माल वीस ते पंचवीस हजाराचा माल आणते. पहिले स्टार्टिंगला नाही आणायचे, पहिले हजार दोन हजारापासूनच सुरू केलेले आहे. मग आता वीस पंचवीस हजाराचा माल आणते, दिवसाला तीन हजार चार हजार काढते मी याच्यामधून.
दिवसाला? पण भाजीपाला व्यवसायच का निवडला?
कारण आपल्याला दुसरं काही शिक्षण नसल्यामुळे दुसरं काही म्हणजे करू शकत नाही आपण. आणि बरं भाजीपाला निवडायला म्हणजे जेव्हा आम्ही इथं आलतो तेव्हा पैसे पण नव्हते. मग आम्ही थोड्या पैशापासून चालू केलेला हा बिझनेस आहे.
पण आता ज्या महिला कारणं लावतात की अ, नाही हे आपल्याला होईल का, आपण महिला म्हणून आहोत, लोक आपल्याला काय नाव ठेवताल किंवा बाहेर जाऊन अशा गोष्टी करणं, भाजीपाला विकणं, या करणं, अ, त्या महिलांना काय तुम्ही सल्ला द्याल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, महिला पण अशा प्रकारचे विविध व्यवसाय करू शकतात का, हे तुम्ही ज्वलंत उदाहरण आहात.
आपण जर ठरवलं तर करू शकता ना, असं काय आहे की नाही करायला. म्हणजे आता काही पण बोलता लोक की बाबा असं केल्यानं लोक अशी काय घेणं देणं नाही ना. आपण जर ठरवलं तर ह्याच्यात काहीच नाही, ह्याच्यात वाईट म्हणजे हे काहीच नाही ना. भाजीपाल्याचा व्यवसाय वाईट नाही ना. लोकांच्या ताब्यात जाण्यापेक्षा हा व्यवसाय चांगला आहे ना भाजीपाल्याचा. माझं तर पूर्णपणे मत आहे की त्यांनी काहीतरी करावं, भाजीपाल्याचं म्हणा किंवा शिलाई मशीनचं म्हणा, मेसचं म्हणा, काहीतरी करा पण स्वतःचं करा.
यातून कुठेतरी अ, स्वतः सक्षम होण्याचं प्लॅटफॉर्म मिळाला तुम्हाला?
मग सक्सेस मग आता याच्यात परवडलं म्हणूनच केलं ना.
आता स्वतः सक्षम आहात तुम्ही.
हो, आता मला असा विचारच येत नाही की मी हे सोडून दुसरं काही करावं म्हणून. असं असं अजून असं वाटतं की अजून एक दुकान घ्यावं, पण मग हेच करावं.
अ, नक्कीच अशा ज्या महिला असतात समाजातल्या त्या कुठे ना कुठे अनेक महिलांना प्रेरणा देतात, कारण की अ, कोणतीही महिला कोणताही व्यवसाय करू शकते आणि स्वतः सक्षम होण्यासाठी व्यवसाय हा कुठेही योग्यच मार्ग आहे. आणि आपण पाहिलं तर समाजात अशा ज्या महिला असतात त्यांच्या ज्या अ, स्टोऱ्या असतात, त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्या कुठे ना कुठे आज समाजापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे अशा ज्या काही महिलांच्या अ, ज्या सक्षम महिला आहेत त्या समाजाच्या बाहेर येणं आणि कुठे ना कुठे इतरांनाही प्रेरणा देणं गरजेचं असतं. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.